नमस्कार साधकांनो, आपले स्वागत आहे आध्यात्मिक ज्ञान या धार्मिक आणि आध्यात्मिक ज्ञान देणाऱ्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यातील खास पूजा शिवलिंगाला शिवामूठ जवस वाहने, त्याचे आध्यात्मिक फायदे, महत्त्व आणि त्यामागील एक सुंदर धार्मिक कथा. जवस म्हणजे काय? तर जवस हे एक पवित्र धान्य मानले जाते. आयुर्वेदात जवसाला अत्यंत शक्तिवर्धक आणि आरोग्यदायी मानले गेले आहे. त्याचा रंग, आकार आणि गुणधर्म हे महादेवाच्या साधेपणाचे आणि औषधी तत्वाचे प्रतीक आहे. प्राचीन काळी ऋषीमुनी याचा उपयोग यज्ञ, होम आणि शिवपूजेत करीत असत. शिवामूठ जवस वाहण्याचे महत्त्व. 1. शिवलिंगावर जवस अर्पण केल्याने मनातील ताणतणाव नाहीसा होतो. 2. नोकरी, व्यवसाय, विवाह यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतात. 3. जवसाचे दाणे सुदैव, आरोग्य आणि आयुष्य वाढवतात. 4. पापांचा क्षय होऊन जीवनात शांती व स्थैर्य निर्माण होते. 5. शिवलिंगावर जवस वाहताना केलेली प्रार्थना लवकर फळ देते असे मानले जाते. शिवामूठ वाहण्याची पद्धती जाणून घेऊया. सोमवार किंवा श्रावणातील कोणत्याही दिवशी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावे. शिवलिंगावर गंगाजल, दूध, मध, दही, तूप यांनी अभिषेक करावा. त्यानंतर जवसाची मूठ घेऊन मंत्र उच्चारण ओम नमः शिवाय करावा. मंत्र म्हणत जवस शिवलिंगावर अर्पण करावे. शेवटी बिल्वपत्र, फुले, धूपदीप आणि नैवेद्य अर्पण करून आरती करावी. आता आपण जवस वाहण्याची कथा जाणून घेऊया. एकदा प्राचीन काळी एक गरीब शेतकऱ्याचे जीवन अतिशय कठीण झाले होते. तो शेतकरी अतिशय भक्तिमान होता, परंतु पिके नष्ट होत होती, संसार चालत नव्हता. एके दिवशी तो शेतात उभा राहून रडत रडत भगवान शंकराची प्रार्थना करू लागला. त्यावेळी एका योग्याने त्याला सांगितले, श्रावण महिन्यात तू रोज एक मूठ जवस घेऊन शिवलिंगावर अर्पण कर. मनापासून ओम नमः शिवाय जप कर. भगवान तुझे दुःख नक्की दूर करतील. शेतकऱ्याने तसा संकल्प केला. तो रोज जवसाची मूठ घेऊन शिवलिंगावर वाहू लागला. काही दिवसात त्याच्या शेतात भरघोस पीक आले. त्याच्या घरी आनंद, समृद्धी आणि शांती नांदू लागले. असे म्हणतात की महादेवाला जवस अत्यंत प्रिय आहे, कारण तो साधा, सात्विक आणि आरोग्यदायी आहे. तेव्हापासून ग्रामीण भागामध्ये शिवामूठ जवस वाहने ही परंपरा सुरू झाली. महादेवाला जवस वाहिल्यामुळे मानसिक शांती, आर्थिक प्रगती, कुटुंबातील सौहार्द वाढते, नोकरीतील अडथळे दूर होतात, संतानप्राप्तीची इच्छा असलेल्यांना दाम्पत्यांना शुभफळ मिळते, शेतकरी आणि व्यावसायिकांना विशेष लाभदायी ठरते, शरीरातील रोग कमी होतात आणि दीर्घायुष्य प्राप्त होते.
जो मनापासून शिवलिंगाला शिवामूठ जवस वाहतो त्याचे जीवनातील सर्व विघ्न नष्ट होतात. महादेवाच्या कृपेने त्याला आरोग्य, आयुष्य, संपत्ती आणि सुख मिळते. जीवनातील शांती आणि समाधान निर्माण होते. तर मित्रांनो, अशा रीतीने शिवलिंगावर शिवामूठ जवस वाहने ही अतिशय पवित्र परंपरा आहे. आपणही पूजा श्रद्धेने केली तर नक्कीच महादेव कृपा करतील. ओम नमः शिवाय. आपल्याला मी दिलेली माहिती, माझे व्हिडिओ आवडल्यास माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नेहमीप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.